shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे पाच ऑगस्ट, वार सोमवार आणि आजपासून श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. आणि श्रावण महिन्याच्या सुरुवातीलाच म्हणजेच पहिल्या दिवशी सोमवार जो आहे तर तो आलेला आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या आणि कोणत्या देवांना समर्पित केला जातो. सोमवार हा भगवान महादेवाला समर्पित आहे आणि श्रावण महिना हा देखील त्यांना समर्पित आहे. म्हणूनच आपण या श्रावण महिन्यामध्ये सोमवारचं व्रत जे आहे तर ते करत असतो. या महिन्यामध्ये आपण भगवान शंकरांसोबतच माता पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते. कारण असं म्हणतात की जर आपण या श्रावण महिन्यामध्ये माता पार्वतीची पूजा केली तर आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्ती होते, आपल्या पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. श्रावण सोमवारचे व्रत केल्यास साधकाला अपेक्षित फळ मिळते, तसेच सर्व प्रकारचे दुःख संकट हे दूर होतात. श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेवाच्या पूजेसोबतच आणि व्रतासोबतच ज्योतिषशास्त्रामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. जर आपण या दिवशी हे उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला महादेवाच्या कृपेने निश्चितच फळ प्राप्त होतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने साक्षात महादेव आपल्याला दर्शन देतील, भगवान शिवशंकर आपल्यावरती प्रसन्न होतील आणि त्यांच्या कृपेने आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही नांदेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज श्रावणातला पहिला सोमवार आहे, तर श्रावण सोमवारच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेला जेव्हा आपण दिवे लावतो, आपल्या घरामध्ये देवांची पूजा करतो, तर या तिन्ही सांजेलाच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. भगवान महादेवाची पूजासुद्धा प्रदोषकाळी केली जाते, त्यावेळी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. कारण ही जी वेळ असते तर ती अतिशय शुभ मानली जाते. या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये ही लक्ष्मी येत असते आणि लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि प्रसन्न करण्यासाठी आपण त्या वेळेमध्ये काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं.
आता ज्यांना शक्य होणार नाही या टायमिंगमध्ये हा उपाय करण्याचा, तर त्यांनी सायंकाळी प्रदोष काळापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. ज्यांना शक्य आहे त्यांनी आज प्रदोष काळापासून ते सायंकाळी साडेसात वाजेपर्यंत हा उपाय जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. आता प्रदोष काळ म्हटलं की बऱ्याच जणांना समजत नाही नक्की वेळ कुठली, तर प्रदोष काळ म्हणजे सूर्य मावळण्याच्या एक तास अगोदर आणि सूर्य मावळल्यानंतर जो एक तास असतो, तर असा हा दोन तासाचा प्रदोष काळ जो आहे तर तो मानला जातो. आणि या प्रदोष काळामध्ये महादेवाची पूजा करायला खूप महत्त्व दिलं जातं. आता हा उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे? हा उपाय आपल्याला भगवान महादेवाला प्रसन्न करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, घरातली गरिबी आणि दरिद्री ही नष्ट होण्यासाठी, माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होण्यासाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये काही अडचणी असेल तर त्या अडचणी दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. श्रावण सोमवारच्या पहिल्याच दिवशी आपल्याला हा उपाय करता येणार आहे. यामुळे आपण सर्वांनी हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कुठे करायचा आहे? जर तुम्ही आज श्रावण सोमवारची पूजा ही तुमच्या घरामध्येच केलेली असेल तर हा उपाय तुम्ही तिथे करू शकता. जर तुम्ही पूजा महादेवाच्या मंदिरात केलेली असेल तर तुम्ही हा उपाय तुमच्या देवघरामध्ये करायचा आहे. आता बऱ्याच जणांनी व्रतही केलं नसेल आणि पूजाही केली नसेल तर मग हा उपाय करायचा का? तर हो, हा उपाय तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करायचा आहे. तर हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो आहे तर तो तुम्ही लावू शकता. तूप नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावला तरी चालेल. धूप किंवा अगरबत्ती लावायची आहेत. अशा प्रसन्न वातावरणामध्ये जर आपण उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. दिवा हा तुम्ही मातीचा घेऊ शकतात, स्टीलचा घेऊ शकतात, पितळेचा घेऊ शकतात, तांब्याचा घेऊ शकतात, चांदीचा घेऊ शकतात, सोन्याचा घेऊ शकतात. जो तुमच्याकडे दिवा आहे तर तो दिवा तुम्हाला हा उपाय करण्यासाठी घ्यायचा आहे. फक्त दिवा घेताना चांगला घ्यायचा आहे, कुठेही चमटलेला किंवा फुटलेला तुटलेला असा दिवा तुम्हाला घ्यायचा नाही. याचं फळसुद्धा आपल्याला तसंच मिळत असतं. जर चांगल्या वस्तू वापरल्या तर चांगलं फळ मिळतं, जर अशा खराब वस्तू वापरल्या तर खराबच फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून चांगला दिवा घ्यायचा आहे. यानंतरनं या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही इतर कुठलंही तूप जे आहे तर ते घालू शकता. फक्त त्यामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे. तूपच नाही तर मग तुम्ही तेलसुद्धा या दिव्यामध्ये टाकू शकता.
या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर ना एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. थोडीशी हळद घ्यायची आहे आणि हळदीने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. कुंकू वापरायचं नाही, फक्त हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावर तुम्हाला एक मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत, म्हणजे तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता आपल्या देवघरामध्ये एक दिवा हा आपण उपाय करण्याच्या अगोदरच लावलेला असेल. यानंतर ना हा दुसरा दिवा जो आहे तर तो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही पूजा मांडलेली असेल तर तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. पूजा मांडलेली नसेल तर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. आता हा दिवा लावल्यानंतर ना या दिव्याला हळदी कुंकू तुम्हाला लावायचा आहे. या दिव्यामध्ये एक लवंग टाकायचं आहे, ज्याला फुलं असतात अशा एक अखंड लवंग आणि एक हिरवी वेलची जी असते तर ती टाकायची आहे. हिरवी वेलची आणि लवंग हे लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जातात. आणि श्रावणातल्या पहिल्या सोमवारी तांदळाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. सोमवारची पहिली शिवामूठ जी आहे तर ती तांदूळ आहे. तांदूळ जर आपण शिवलिंगावरती अर्पण केले तर इच्छित मनोकामना ही आपले पूर्ण होते, कर्जातून मुक्ती मिळते, गरिबी ही दूर होते. आणि म्हणून आपण श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी शिवामूठ जे आहे तर ते तांदूळ अर्पण करत असतो. आणि जर आपण असाच दिवा आपल्या घरामध्ये लावला, त्याला तांदळाचं आसन दिलं तर भगवान महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण करतात. आता हा दिवा लावल्यानंतर ना तुम्हाला या दिव्यासमोर बसून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून भगवान महादेवाला तुम्हाला इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि हा दिवा तुम्ही लावल्यानंतर ना कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील अशी तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तेवढं तूप किंवा तेल जे आहे तर ते दिव्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायचं आहे. चुकून दिवा विझला तर कुठलीही शंका मनामध्ये न आणता दिवा हा तुम्हाला पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, या दिव्याखालचे तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत, जेणेकरून आपला पितृदोष हा दूर होतो. श्रावण महिन्यामध्ये पक्ष्यांना तांदूळ खाऊ घातल्याने पितृदोषाचा त्रास हा कमी होतो. आणि जी हिरवी वेलची आणि लवंग जो आहे तर तो तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचा आहे. दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.